Hi friends, Sneha and Viha's व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे मी थ्री के जीचा विदाऊट फॉन्डंट असा makeup theme cake बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा केक दिसत आहे. तर तोच कसा बनवला आहे हे आपण आता चला बघूया. तर ह्यासाठी मी इथे पहिल्यांदा व्हॅनिला स्पंज घेतलेला आहे आणि त्याला बारीक असे पीसेस करून त्यामध्ये दोन चम्मच जेल ॲड करून त्याला चांगलं असं मळून घेतलेलं आहे. तसंच मी ह्याच्यामध्ये ब्लॅक कलर ॲड करून ब्लॅक गोळाही बनवून घेतलेला आहे आणि तो लाटून, हां लाटताना इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवर किंवा मैद्याचा यूज करायचा आहे. तर इथे मी आय शॅडो पॅचं पॅलेट बनवत आहे. तर त्यासाठी मी इथे नोझलच्या साहाय्याने पिठाचे गोळे करून त्याला राऊंड शेपमध्ये कट करून पॅ पॅलेटवरती ठेवलेले आहेत. आणि आता आपण इथे मेकअपचा ब्रश बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने त्याला कट करून हे केलेलं आहे आणि त्याच्यावरती नाईफच्या साहाय्याने हलक्या अशा रेषा काढून घेतलेला आहे. आता मेकअप ब्रशची स्टिक बनवण्यासाठी आपण ब्लॅक कलरचा वापर करत आहोत. तर त्यासाठी इथे आपण तुम्ही बघू शकता मी कशी स्टिक बनवून वरती त्याच ब्लॅक कलरने वरती कव्हर केलेला आहे. तर आता इथे नेलपेंट बनवणार आहोत, म्हणून असं आपण हाताने आधी शेप करून घ्यायचं आहे आणि नंतर मी पिझ्झा कटरचा यूज केलेला आहे आणि त्या साहाय्याने मी नेलपेंट आणि वरचं झाकण बनवलेलं आहे. तर येलो कलरची नेलपेंट आणि एक मी रेड कलरची नेलपेंट अशी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जसं जसं व्हॅनिला स्पंजमध्ये वेगवेगळे कलर ॲड करायचे आहेत तुम्ही तशा प्रकारे कलर ॲड करून बनवू शकता. ब्लॅक कलर करायचं असेल तर जरा ब्लॅक कलरचे ड्रॉप्स थोडे जास्त टाकायचे. आणि आता इथे मी लिपस्टिक बनवत आहे. तर लिपस्टिकसाठीही मी कसा शेप घेतलेला आहे हे तुम्हाला पाहायला मिळालंच असेल. तर लिपस्टिकचं खालचं झाकण मी ब्लॅक कलरचं आणि वरती लिपस्टिक रेड कलरची असं मी बनवलेलं आहे. आता इथे आपल्याला इयरिंग बनवायचे आहे. त्यासाठी मी इथे फ्लॉवर कटरचा यूज केलेला आहे आणि त्याचंच बघा एक पातळशी अशी दोरी टाईप बनवून मी इयरिंगला स्टिक केलेला आहे. ते कॉम्पॅक्टसाठीही आपण ब्लॅक कलरचं आणि क्रीम कलरचं असं कॉम्बिनेशन केलेलं आहे. तर अजून एक मी इयरिंग सेट बनवत आहे. त्यासाठी मी इथे ब्ल्यू कलरचा वापर केलेला आहे. तुम्हाला जसं पाहिजे तशी तुम्ही डिझाईन बनवू शकता. विदाऊट फॉन्डंट हे सगळं मी बनवलेलं आहे. इथे आय शॅडोचा ब्रश बनवते आहे. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने हे बनवता येतं. तुम्ही माझ्या हाताचा यूज बघू शकता की मी कशाप्रकारे पिठाचे गोळे करून ते बनवत होती. तसंच तुम्हालाही करायचं आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण हे बनवलेल्या वस्तू केकवर ठेवताना स्टिक लावायची आहे तर हे अलगद असं व्यवस्थित असं आपण केकवर ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मी विदाऊट फॉन्डंट किती वस्तू बनवलेल्या आहेत सुंदर अशा. तर तुम्हीही नक्की ट्राय करा, नक्की बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर खूप सुंदर असा केक रेडी झालेला आहे. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवीन नवीन केक पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा.